गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. दीपनगर येथील औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील संयुक्त कृती समितीने बुधवार दिनांक सात ऑगस्टपासून विविध मागण्यांसाठी पाचशे ऑब्लिक दोन मेगावॅट गेटसमोर उपोषण सुरू केले आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की औष्णिक वीज निर्मिती केंद्र दीपनगर येथील सन दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पासून कार्यरत असलेले तंत्रज्ञ एक कर्मचारी हे आठ ते दहा वर्षापासून पोफळी, घाटघर, उरण तसेच इतर वीज निर्मिती केंद्रात बदली होण्यासाठी वारंवार विनंती अर्ज करीत आहेत. संयुक्त कृती समितीमार्फत पत्रव्यवहार करून सुद्धा मुख्यालय प्रशासनाकडून तोडगा न निघाल्यामुळे बदलीची गरज असलेल्या सर्व तंत्रज्ञ एक कर्मचाऱ्यांसाठी संयुक्त कृती समितीने दीपनगर येथे बुधवारपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. यावेळी या आंदोलनाला दीपनगर येथील स्थानिक आठ संघटनांनी पाठिंबा दिला असून विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचे अनिल लाड, बाबा जावडे, महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचे मनोज मोरे, विकास पाटील, महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे अनंत जाधव, पंकज वाणी, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे जितेंद्र वराडे, अरुण शिंदे, मरावी श्रमिक सेवा संघटनेचे मुकेश वरणकर, पतंग माने, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे मिलिंद खंडारे, प्रशांत वाघ, मरावीज कर्मचारी अधिकारी अभियंता सेनेचे दीपक तायडे, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय वीज कामगार फेडरेशन इंटकचे नरेंद्र सपकाळे, मनीष चौरे व सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी साखळी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA एकशे बारा, दीपनगर.
मी अनिकेत सोळसकर, तंत्रज्ञ एक, महाराष्ट्र राज्य वीज तां तांत्रिक कामगार संघटना सर्कल सहसचिव. नमस्कार. भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर संयुक्त कृती समिती यांच्या वतीने दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत साखळी आंदोलन उपोषणाला सुरुवात केलेली आहे. हे बेमुदत साखळी आंदोलन उपोषण तंत्रज्ञ एक यांच्या विनंती बदलीबाबत आहे. विनंती बदली हा आमचा जो मुद्दा आहे टेक्निशियन वनच्या विनंतीबाबत, तो हा हेड ऑफिस लेवलचा मुद्दा आहे. गेली दोन ते तीन वर्षापासून तंत्रज्ञ एक यांच्या को- कोणत्याही विनंत्या बदल्या होत नाहीत. त्यामुळे आम्हाला संयुक्त कृती समितीला हा बेमुदत साखळी उपोषण आंदोलन करावे लागत आहे. आम्ही दिनांक सातपासून हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तरी आत्तापर्यंत आमच्या या आंदोलनाची प्रशासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. आज तिसरा दिवस आहे. यानंतर अजून ज- या आंदोलनाची जर दखल घेण्यात नाही आली तरी आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करू असं मी कृती समितीच्या वतीनं आपणास सांगत आहे. यामध्ये सहभागी ज्या संघटना आहेत, महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य वीज कामगार संघ, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ, Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra राज्य वीज श्रमिक सेवा संघटना, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन, महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अधिकारी अभियंता सेना, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय वीज कामगार फेडरेशन इंटक या आठ संघटनांच्या वतीनं, कृती समितीच्या वतीनं आम्ही हे आंदोलन उभारलेलं आहे. या संघटनांचा पदाधिकाऱ्यांचाही आम्हाला या आंदोलनास पूर्णपणे पाठिंबा आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरून उठणार नाही, अशी मी कृती समितीच्या वतीनं आपणास ग्वाही देतो. धन्यवाद.
मी निलेश पिंगळे, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन सर्कल सचिव. कृती समितीच्या माध्यमातून आम्ही तंत्रज्ञ एक विनंती बदली संदर्भात एक आंदोलन या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे. आपल्या दरवर्षी महानिर्मितीमध्ये विनंती बदल्या होत असतात यावर आणि गेल्या तीन वर्षापासून प्रत्येक पदसंवर्गाच्या बदल्या या वेळोवेळी झालेल्या आहेत. फक्त तंत्रज्ञ एक या पदाला कुठेतरी अन्याय केला आहे किंवा डावललं गेलेलं आहे. यामध्ये विनंती बदली जी असते त्यामध्ये बहुतांश वृद्ध आई वडील असतील, कोणाच्या वैद्यकीय समस्या असतील तर त्या अनुषंगाने मेडिकल ट्रीटमेंटच्या अनुषंगाने असेल किंवा आईवडिलांची काळजी घेण्यासाठी मला नेटिव्ह प्लेसला जायचं असेल वगैरे या पद्धतीच्या त्या विनंती बदल्या असतात. तर ह्या मागणीचा कुठेतरी संवेदनशीलपणे आणि सहानुभूतीपूर्वक विचार करून आमच्या व्यवस्थापनाने आम्हाला इच्छितस्थळी पाठवलं पाहिजे आणि एक न्याय आम्हाला दिला पाहिजे. या मागणीसाठी सतत आपला पत्रव्यवहार आणि पाठपुरावा झालेला आहे, परंतु सकारात्मक मार्ग न निघाल्यामुळे आम्हाला आंदोलनाची भूमिका स्वीकारावी लागलेली आहे. हे आपण साखळी उपोषण गेल्या सात तारखेपासून सुरू केलेलं आहे. आतापर्यंत स्थानिक प्रशासनाकडून अपेक्षित पाठपुरावा झालेला नाही आहे, तसंच मुख्यालयाकडूनही अपेक्षित पाठपुरावा आम्हाला प्राप्त झालेला नाही आहे. सदर आंदोलन हे बेमुदत असल्यामुळे जर लवकरात लवकर आम्हाला प्रशासनाकडून प्रतिसाद नाही मिळाला तर नक्कीच आंदोलनाची तीव्रता वाढवावी लागेल आणि कुठेतरी आमच्या व्यथा आणि संवेदना प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, अशी मी कृती समितीच्या माध्यमातून ग्वाही देतोय.
माझं नाव अनंत जाधव, महाराष्ट्र वीज कामगार महासंघ केंद्रीय सचिव. आपल्याला सांगू इच्छितो की हे जे तंत्रज्ञ एकचं जो आंदोलन चालू आहे, मागच्या एकोणतीस तारखेला एकोणतीस सातला ठरलेलं होतं. कारण याचा मूळ मुद्दा असा की याच्या अगोदर तंत्रज्ञ एकने मागच्या दोन हजार दहा ते दोन हजार चौदा पंधरापर्यंतचे जे तंत्रज्ञ एक आहेत यांनी वारंवार विनंती बदली टाकलेले आहेत, परंतु यांना ज्या ठिकाणी विनंती बदली टाकलेले आहे आजपर्यंत त्याच्यावर हेड ऑफिस किंवा प्रशासनाने कोणतंही दखल न घेतल्यामुळे ह्या इथले जे तंत्रज्ञ कर्मचारी यांनी एकत्र येऊन संयुक्त कृती समितीसोबत चर्चा केली आणि चर्चा करून त्याच्यातून त्यांनी विचारविनिमय करून काय करायचं याच्यावर मार्ग केला. संयुक्त कृती समितीने याच्यात आठ संघटनांनी मिळून मिळून जेव्हा पत्रव्यवहार केले की यातला स्थानिक प्र प्रशासनाला मुख्यालय पातळीवर प्रशासनाला वेळोवेळी प्रत्र प्रयत्न करून सुद्धा याच्यावर तोडगाच निघत नव्हता. शेवटी सगळ्यांनी मिळून असा विषय केला, कुठेतरी याच्यावर योग्य तो तोडगा निघण्यासाठी आपल्याला पत्रव्यवहार न करता आंदोलनात्मक भूमिका घ्यावं लागेल, यांना सगळं एकत्र आणून यांना उपोषणाला बसवावं लागेल. त्याच्यासाठी त्यांनी साखळी उपोषण हा असा एक पर्याय आम्ही सगळ्यांनी मिळून काढला. तर एकोणतीस सातला स्थानिक इथले मुख्य अभियंता आव्हाड साहेबांनी आम्हाला आश्वासन दिल्यामुळे आम्ही ते आंदोलन त्यावेळेस थोडं स्थगित केलं. परंतु सात तारखेपर्यंत सात आठ पर्यंत हा तोडगा न निघाल्यामुळे सात आठ पर्यंत तोडगा न निघाल्यामुळे सगळ्यांनी अजून विचार विनिमय करून सात आठ पासून हा साखळी उपोषणाचं आंदोलन चालू केलेलं आहे. आणि याच्यावर मुख्य अभियंतासोबत त्या त्या दिवशी लगेच तात्काळ एक चर्चा सुद्धा झाली, परंतु अजूनपर्यंत अजूनपर्यंत त्याचा अजून त्यांच्याकडनं आम्हाला कोणत्याही प्रकारचं आश्वासन किंवा लेखी स्वरूपात मिळा न मिळाल्यामुळे हे साखळी उपोषण कंटिन्यू यांना यांचं चालू राहील तंत्रज्ञ एका एक एक यांचं. आणि संयुक्त कृती समिती हे जिथपर्यंत तोडगा निघत नाही, जिथपर्यंत मार्ग निघत नाही, हे तिथपर्यंत साखळी उपोषणाला पूर्ण पाठिंबा देऊन एक चांगल्या प्रकारे चालू ठेवणार आहे. प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर विचार करावा, नाही तर याच्यात पुढचे आम्ही तीव्र करण्यासाठी एक चर्चा करून काही ना काही मार्ग काढू असं प्रशासनाला आवाहन करतो. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, हमारी मांगे, हमारी मांगे,
हमारी मांगे हमार हम सब एक है, हम सब एक है. असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही प्रशासनाचा, हम सब एक है, हम सब एक है. संयुक्त कृती समितीचा.
संयुक्त कृती समितीचा, हमारी मांगे, हमारी मांगे, हम सब, हम सब, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, हमारी मांगे, हमारी मांगे, हम सब, हम सब.